विटा नगरपालिकेची निवडणूक यंदा अत्यंत रंगतदार आणि उत्सुकतेचे ठरणार असल्याचे चित्र दिसत आहे. या निवडणुकीसाठी शहरातील अनेक ज्येष्ठ तसेच नवोदित उमेदवार मैदानात उतरण्याची तयारी करताना दिसत आहेत. यापैकी काहींना नगरसेवक पदाचा अनुभव असला तरी अनेक नवीन चेहरे देखील या निवडणुकीत पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे मतदारांमध्येही मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी यंदा ओबीसी महिला आरक्षण लागू झाले आहे. त्यामुळे अनेक मान्यवरांनी आपल्या पत्नींना संधी मिळावी म्हणून फिल्डिंग लावल्याचे राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदासाठी स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे. नामांकन अर्ज दाखल करण्याची तारीख 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 अशी निश्चित करण्यात आली आहे. अर्जाची छाननी दिनांक 18 नोव्हेंबर तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर 2025 आहे. निवडणुकीसाठी मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी तर मतमोजणी 3 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याने शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून प्रत्येक उमेदवारासाठी कार्यकर्ते जनसंपर्क मोहिमांमध्ये झोकून देत आहेत. कोणाची वर्णी लागणार, कोणते चेहरे पुढे येणार याकडे विटेकरांनी उत्सुकतेने नजर लावली आहे. या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल का की स्थानिक गटबाजीचा प्रभाव राहील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.